शुक्ल पक्षात चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो, तसतशी जशी ही रात्र सरत जाते तसतशी ही मैफिल अधिक रंगतदार ठरते आहे. आणि पुढील गीत खास आपल्यासाठी.
Hello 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 test hello. हे गाणं अगदी माझ्या जवळचं आहे, सो खास आणि मला आवडतं हे गायला आणि या गाण्यामुळे थोडीफार ओळख आहे माझी आणि माझ्या सर्व कलाकारांची फरमाईश आहे की गाणं झालं पाहिजे. सो आपल्यासमोर सादर करीत आहे. दरना शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी, पायाची वहाण होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला रे, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. गाण्यामध्ये सुंदर असा अर्थ आहे की छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळात जर माझा जन्म झाला असता तर मी स्वतःला म्हणजे ग्रेट समज, कारण त्यांचा आम्हाला सहवास लागला असता. त्या गाण्यामध्ये ती खंत बाळगली की मी त्या काळात का नाही जन्मलो, त्यांचा मला सहवास का नाही लाभला. या गाण्यामध्ये उत्तम असं लेखकाने सुंदर असं गाणं लिहिलेलं आहे. पेटलेले मने, पेटलेले मने, पेटले बघरा सावरू मी किती संपले हा वार रे छातीत मी मिसळतो मातीत, हा वार रे छातीत मी मिसळतो मातीत. बघया नभाचा रंग आता लाल झाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. शिवबारा माझ्या राजा शिवबारा राजा. Thank you. धन्यवाद.
प्रीतम.